तुम्ही कधी असा हा मार्केटचा पदार्थ घरी बनवला आहे का? तर त्यासाठी एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ, तीन चार चमचे तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि तेलाचं मोहन घालून घट्टसर असं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये धने, जिरे, तीळ एक एक चमचा, सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा खसखससुद्धा भाजून घ्यायची आहे. प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं. हळद, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, साखर, चाट मसाला आणि शेव घालून असा मसाला बनवून घ्यायचा आहे. नंतर अशा पद्धतीने चपाती लाटून त्याला चौकोनी आकारात कट करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर चिंचेची चटणी बनवायची आहे, लावायची आहे आणि बनवलेला मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. नंतर रोल छान घट्ट असं हे बनवून घ्यायचं आहे आणि त्याचे या पद्धतीने तुकडे कट करून घ्यायचे आहेत. नंतर गरम तेलात छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर अशी बाकरवडी तुम्ही मार्केटसाठी कधी बनवली आहे का नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.